मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठान दिनानिमित्त दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून अधिसूचना जारी करून सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. आणि याबाबतचा हा अधिसूचना आपण इथं दाखवत आहोत. पहा मित्रांनो, सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय कामामार्ग सार्वजनिक सुट्टी 2024 याप्रमाणे पराक्रम संलेख अधिनियम 1881, 1881च्या 26च्या कलम 25 खाली जे अधिकार भारत सरकारच्या गृह मंत्रालयाची अधिसूचना क्रमांक 31/168 JDL 3 दिनांक 8 मे 1968 अन्वये महाराष्ट्र शासनाकडे सोपवण्यात आले आहे. त्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र राज्यात सन 2024 सालासाठी खाली नमूद केलेल्या दिवस सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर करीत आहे. आणि सुट्टीचा दिवस आहे श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठान दिन, इंग्रजी तारीख आहे 22 जानेवारी 2024, 2 माघ शके 1945, वार सोमवारला. आणि ही सुट्टी महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.